मित्रांनो काय
महेश प्रकाश वांजे, दांगवडीतला बैल आहे.
हम्म.
मी पण दांगवडीतलाच आहे, स्वतः मालक आहे.
स्वतः मालक आहे आपण.
हा,
काय सांगताल आपल्या नंदीबद्दल, काय नाव आहे सांगा एकदा.
संघर्ष तर भरपूर केलाय.
हम्म.
संघर्षाच्या नंतर ना यश हे भेटतच.
हा.
संघर्ष केल्यानंतर ना ते आज आम्हाला भेटलेलं आहे आमच्या नाथसाहेबाच्या कृपेने.
हम्म.
आमच्या नाथसाहेबाचा उत्सव उद्या आहे, यात्रा.
हा.
आज आम्ही त्याला नाथसाहेबांना बोललो की आम्हाला उद्या तुमचा गुलाल उधळणार आहे, पण आज आम्हाला उधळू द्या.
हा.
आणि त्यांनी पूर्ण करून दिलेलं आहे आमचं स्वप्न.
स्वप्न पूर्ण केलंय. नंदीच नाव काय आपल्या?
भारत डॉन म्हणून नंदीचं नाव आहे.
भारत डॉन म्हणून.
हा,
अं, एवढा संघर्ष केला, काय सांगताल, काय एवढा संघर्ष झाला?
संघर्ष या क्षेत्रात संघर्ष तर प्रत्येकालाच आहे, पण काही बैल असे आहेत की पळून पण त्यांना पायरा भेटत नाही.
हम्म. हम्म.
आणि त्या पायऱ्या भेटत नसल्या कारणाने आमचा बैल इतके दिवस अंधारात आहे.
हा.
बैल पळतोय पण बोर तालुक्यात तर सगळ्यांना माहिती आहे बैल पळतोय, पण गुलाल नसल्या कारणाने कोणी पायरा देत नाही.
हम्म.
मी सगळ्यांना हातापाया पडलेलो आहे, अक्षरशः हातापाया पडून विनवणे केलेले आहेत की बैल द्या दादा.
हम्म. हम्म.
वायदी दिलेली आहे स्वतः, तरी बैल कोण देत नाही.
हा.
ते म्हणजे तुम्हाला सिद्ध करून दाखवावं लागतं, त्या टायमिंगला तुम्हाला बैल देतात.
बैल म्हणजे बैलगाडी क्षेत्रातले दुर्दैव आहे की अं, बैल पळतो आपला,
हा, तुम्हाला सिद्ध, हा बैल पळतो पण तुम्ही सिद्ध करा तर तुम्हाला बैल देतो. तसं कोणी बैल देत नाही.
म्हणजे पैरा पैऱ्याला वायदे बिदे दिली तरी पण बैल दिला नाही.
सगळं दिलं आपण, हा तरी बैल दिलेला नाही.
आणि आज अं, त्यांच्या सगळ्यांच्या नाकावर टिचून म्हणलं तरी चालेल आपल्याला.
हा, म्हणजे आपण कुणाला म्हणजे नाव कुणाला ठेवायचं नाही.
हम्म.
आपला पण नंदी पळतोय, त्यांचा पण पळतोय. आज जीत आहे उद्या हार आहे, सगळं होत असते.
हम्म.
पण तुम्ही बैल बघा आणि मग तुम्ही पैर देत जा किंवा बैल देत जा. तुम्ही गुलालात पळताय तर तो गुलाल कंटिन्यू राहत नाही, आज ना उद्या कमी जास्त होत आहे.
हा. आज आम्हाला आहे, आज तुम्हाला गुलाल आहे, म्हणजे गुलाल हा कंटिन्यू कोणाच्या अंगावर नाही.
हा, आज आम्हाला गुलाल आहे, उद्या आम्हाला असं बी होऊ शकतं की गट निघू शकत नाही.
हा.
आज घरी गेल्यात सेमीला गटाला ते आम्हाला उद्या मारू शकतात.
हम्म.
ह्या क्षेत्रात असंच आहे. फक्त बैल तुम्ही बघत जा आणि मग पैरे देत जा. सगळं पैशावर नाही ना ह्या क्षेत्रात होत, सगळं पैशावर चाललंय.
पैशावर नाही
पण शेतकऱ्याचं तर राहिलंच नाही हे क्षेत्र.
शेतकऱ्याचं.
गोरगरिबाचं आणि शेत शेतकऱ्याचं क्षेत्रच नाही राहिले.
मग आता ज्यांच्याकडे पैसा आहे त्यांचं क्षेत्र आहे असं म्हणता का?
हा पैसे, हा ज्याच्याकडे पैसा आहे त्याचा बैल पळतो म्हणलं तरी चालेल.
पण ज्यांचा बैल पळतो त्यांना पैशाची गरज नाही, नावाची पण गरज नाही.
हा ते आज सिद्ध करून दाखवलं आम्ही.
त्याच भारत डॉनने सिद्ध करून दाखवले.
हा, बैलाने आमच्या सिद्ध करून दाखवलं. बैल आज म्हणजे जरा विकनेस आहे त्याला, तरी आज आम्ही बैलाला झोपल्यानंतर ना सांगितलं तुझ्याच हातात आहे सगळं, आणि त्यांनी करून दाखवलं आज.
हा. म्हणजे मालकाने
त्याच्याच बरोबर आमच्या हरण्याचे साथी
हा, आणि त्याच्याच बरोबर आमचा राजा
हा
हरण्याने सिद्ध करून दाखव, आपल्या राजाने सिद्ध करून दाखवले.
बुलढाणाचे आहे, हे राजाचे मालक नाना, नाना बोला.
हा. अं, काय हरणे कुठला आहे सांगा की एकदा तुम्ही.
अं, राजा बुलढाण्यातला आहे.
सॉरी, राजा बुलढाण्याचा.
बुलढाणा.
हा, ब्राह्मण चिकना गाव आहे, तालुका लोणार, जिल्हा बुलढाणा, विदर्भ.
हा.
विदर्भ केसरी झालेला बैल
ते पण आपल्या म्हणजे गरीब घराण्यातले आहेत आणि लय संयमी शांत.
हा, गरीब घराण्यातले.
त्यांना एक हे केलं की रिक्वेस्ट केले ला रिक्वेस्ट केली की ते आपले येतात येत आपल्या, म्हणजे त्यांना काय असं पैसे बिशाची हे नाहीये.
अण्णाची यायची सगळ्याची पूर्ण साथ आहे आपल्या पुणे जिल्ह्यात.
हम्म.
म्हणजे लोक म्हणतात की तिकडचे लोक पैसे घेतात, हे करतात, ते करतात, तसलं काय नाहीये. हे लोकांचा गैरसमज आहे.
हम्म.
जे आणि ज्या जे घेतात ते त्यांच्या त्यांच्या परीने ते त्यांचं बघतात. ते. जे आहेत शंभर टक्के काय काय आता काय होतं, हा एकाने घेतलं ना त्यात सगळे वगाळतात, ते पहिल्या बसण्याचे.
प्रामाणिक.
पण काय काय घेत घेत नाही ना, त्यांचं पण आपण खरंच नाव घेतलं पाहिजे की हा शब्दावर बैल आणि त्याला शब्दाला पण किंमत पाहिजे.
हा, नानांनी आमच्या शब्दावर बैल आणलेला आहे इकडं. आणि नानांचं असं नाही की बाबा नानांनी कुठंच बघितलेलं नाही बैल पळलेला, की बाबा असं बी नाही.
हम्म.
नाना म्हणले की तुमचा गुलाल दाखवा. इकडं जसं चाललंय ना अं, पुणे जिल्हा हे आपलं सगळं इकडं सातारा जिल्हा जेवढं चाललंय ते सगळं गुलाल दाखवा, व्हिडिओ दाखवा, मग पैसे द्यावे लागतील, वायदे द्यावे लागेल.
हा. हम्म.
आमच्या बाळा भाऊच्या एका शब्दावालेत ना.
हा आमचे
बाळाभाऊच्या शब्द. अं, हे तुम्ही बोलला ना जे की इकडं आपल्या इकडं गुलाल बघूनच देतात, ते क्षेत्रातलं आता सत्य आहे, ते सगळ्यांनाच दिसून येते.
हा
पहिलं
आणि नानांनी आपल्या एका शब्दावर आणि बाळाभाऊच्या ब- ब- बाळाभाऊ हा.
हम्म. हो. नियोजन बाळाभाऊ करतात का?
नाही, बाळाभाऊ आपले बैलाचे भारतचे मालक आहेत जुने.
हा, भारतचे मालक. हा, म्हणजे
आमच्या भागातले आहेत ते, आमची ओळख.
हा हा
तुमची विक्री आहे म्हणायचं.
आपण विक्री केलेली, खरेदी केलेली.
खरेदी केलेली आहे.
त्यांची विक्री आणि आपली खरेदी. तर त्यांनी नियोजन लावलं आणि हे नियोजन झालं.
हम्म.
विंगच्या मैदानात आमचं जरा सुट्टी कारणास्तव गाडी फसली तिथं, नाही तर तिथं बी नियोजन झालं होतं व्यवस्थित.
हम्म.
बैल ता पण पळतोय, तो उलट पळतोय, हा पण पळतोय बैल, पण तिथं सुट्टी कारणास्तव गाडी फसली आणि आज दोन्ही बैलांनी सिद्ध करून दाखवलं.
कसली. चला, तुम्हाला फायनल साठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.